भिवंडी तालुक्यात महिला सशक्तीकरण अभियान अंतर्गत ग्रामपंचायत राहनाळच्या वतीने महिलांसाठी हल्दी कुंकू कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. विशेष म्हणजे या हल्दी कुंकू कार्यक्रमात महारवासिनींचा सत्कार सोहळा मोठ्या दिमाखात पार पडला. ग्रामपंचायतीच्या वतीने महिलांना भेटवस्तू देखील देण्यात आले. या कार्यक्रमात हजारोंच्या संख्येने महिलांनी सहभाग नोंदवला. ग्रामपंचायतीचे प्रभारी सरपंच प्रताप पाटील यांच्या संकल्पनेतून या हळदी कुंकू कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. त्यांच्या संकल्पनेला महिलांनी उत्साही असा प्रतिसाद देत हजारोंच्या संख्येने आपली उपस्थिती दाखवली. उपस्थित सर्वच महिलांचा स्वागत सन्मान मोठ्या दिमाखात ग्रामपंचायत राहनाळच्या वतीने पार पडला. ग्रामपंचायत सर्व आजी माजी सरपंच, उपसरपंच, सदस्य हे देखील मोठ्या संख्येने उपस्थित होते. महिलांकडून पारंपरिक नृत्य सादर करून हळदी कुंकू कार्यक्रमात मनसोक्त आनंद लुटण्यात आला. या कार्यक्रमाला देशाचे केंद्रीय पंचायत राज राज्यमंत्री कपिल पाटील यांनी देखील उपस्थिती दर्शवली. उपस्थित राहून हळदी कुंकू कार्यक्रमाचे कौतुक केले. त्यासोबतच राहनाळ गावाच्या विकासाबाबत देखील त्यांनी आपले मनोगत व्यक्त केले. या संपूर्ण कार्यक्रमाबद्दल प्रस्तावना म्हणून प्रभारी सरपंच प्रताप पाटील यांनी आपले मनोगत व्यक्त केले आहे.
मीटिंगमध्ये जेव्हा मासिक मीटिंगमध्ये जेव्हा ठरलं की आपण हल्दी कुंकवाचा महिला सक्षमीकरणाचा कार्यक्रम ठरवायचा, तर सर्वांनी सांगितलं काहीतरी नवीन उपक्रम करायला पाहिजे, दरवर्षी तेच तेच बघून कंटाळा आलाय. असे सर्व आमच्या महिला सदस्यांनी आणि सर्वच सदस्यांनी सांगितल्यामुळे माझ्या डोक्यात एक कल्पना आली, ती म्हणजे की आपल्या गावातल्या ज्या बहिणी, आत्या, मुली ज्या आपल्या गावातून बाहेर गावात दिलेल्या आहेत त्या आपल्या लक्ष्मीच आहेत असं समजून आपण त्यांचा सत्कार केला तर कसं वाटेल. तर सर्वच सदस्यांनी त्यासाठी होकार दिला आणि त्याची प्रचिती आज आपल्या व्यासपीठावरील सर्व उपस्थित आमच्या भगिनी, आत्या यांच्या रूपाने दिसत आहे. आणि खरोखरच सांगतो, आज एवढं बरं वाटते की खरोखरच सर्वच आमच्या माय भगिनी इथे उपस्थित असल्यामुळे एवढं व्यासपीठावर जेव्हा आम्ही साहेबांना घ्यायला गेलो, साहेबांनी सांगितलं व्यासपीठ एवढं भरलेलं आहे, तर साहेबांना मी सांगितलं की आम्ही आमच्या माहेरवासिनींना आज इथे बोलवलेलं आहे, त्यांचं पाय ह्या राहनाळ गावात एकत्रितपणे लाभावं म्हणून आम्ही त्यांना इथे बोलवलेलं आहे. आणि त्यांनी त्यांची उपस्थिती पाहून खरोखरच एक चांगला चांगला अनुभव आलेला आहे त्यांच्या उपस्थितीमुळे आणि बरं वाटते. साहेब, सांगायचं झालं तर या महिलांच्या कर्तृत्वाचा एक मला किस्सा आठवतो. एक दोन हजार पाच साली सपनावहिनी ज्या वेळेस सरपंच होत्या त्यावेळेस त्यांनी आमच्या गावात एक महिला मेळावा घेतला आणि त्या मेळाव्याला बीडीओ मॅडम ज्या जुईकर मॅडम होत्या त्यांना बोलवलेला आणि ह्या एकत्र महिला पाहून त्या बीडीओ मॅडमनी विचारलं की एवढ्या महिला तुम्ही जमा केलेल्या, एवढं मोठं गाव आहे तुमचं. तर त्यांनी सांगितलं हो आमचं एवढं मोठं गाव आहे. तर त्यांनी सांगितलं तुमचं केंद्र किंवा उपकेंद्र कुठे आहे? तर त्यांनी सांगितलं की खारबावला आहे.
मग सपना वहिनी आणि त्यांच्या तनिष्क गटाने त्यांना सांगितलं की आम्हाला एक उपकेंद्र मंजूर करावं आणि त्यांनी खरोखरच साहेब लगेच त्या मॅडमनी सांगितलं की मी उपकेंद्र द्यायला तयार आहे आणि त्यापासून सुरुवात झाली. एवढ्या महिला बघून त्यांनी ते होकारी दिला, परंतु ते काम सहजासहजी होणं नव्हतं. आणि ह्या तनिष्का गटाच्या आणि राजन भोईर साहेब, राजन मडवी साहेब यांनी तुमच्याकडे हा तगादा लावला आणि दोन हजार पाच साली जो तुम्ही आम्हाला शब्द दिलेला होता त्या उपकेंद्राचं उद्घाटन देखील तुमच्याच हस्ते झालं आणि ते दोन दोन हजार चोवीस ला म्हणजे दहा वर्षात ते उपकेंद्र या महिलांच्या नेतृत्वामुळे झाला असं मी सांगेन. साहेब, आमच्या गावाला पाण्याची टंचाई मी तुम्हाला आवर्जून सांगतो का या महिला एवढ्या हट्टी आहेत की त्यांनी सांगितलं की साहेबांना आपल्याला बोलवायचं आहे का, तर जसं जुईकर मॅडमनी जुईकर मॅडमला आपण सांगितलं उपकेंद्राचा मार्ग काढायला तर त्यांनी काढून दिला, तसाच आपला पाण्याचा प्रश्न देखील साहेब त्या मार्गाने काढून देतील आणि शंभर टक्के त्या साहेब काढून देतील. कारण ज्या वेळेस आपल्या जलजीवनच्या माध्यमातून ज्या वेळेस आपल्या गावाला कमी पैशाची मंजुरी झालेली त्यावेळेस मी राजन भोईर साहेब, नामदेव पाटील साहेब आणि राजेंद्र मडवी साहेब साहेबांना सांगितलं की आमच्या गावाची लोकसंख्या दोन हजार पाचच्या दोन हजार आठच्या हिशोबात दहा हजार होती, आज ती पंचवीस ते पस्तीस हजाराच्या घरात गेलेली आहे. त्यामुळे आम्हाला एखादी टाकी आणखीन वाढवून द्यावी. आणि साहेबांनी साहेबांचं म्हणणं अरे जाऊ दे आता होईल, पण साहेबांनी सांगितलं का नाही ते तुम्हाला मी करून देईन. आम्ही त्यांच्या पाठीमागे लागलो, साहेब ते आम्हाला करून द्या. साहेबांनी तात्काळ सांगितलं मी प्रयत्न करतो आणि तुम्हाला करून देतो. आम्ही आश्वासित होऊन तिथून आलो आणि साहेबांचा फोन आला की तुमच्या गावाला एवढे करोड रुपये मंजूर झाले, साहेब तुम्ही दहा करोड रुपये मंजूर करून दिले. आज आम्हाला जवळजवळ सोळा लाख लिटर दोन टाक्या, आज ही समोरच जी टाकी दिसते हिचं काम पूर्णत्वास आलेलं आहे आणि चरणीपाड्याची टाकी देखील पूर्णत्वास आलेली आहे. म्हणजे या दोन दोन चार महिन्यात आपल्याला पाण्याची समस्या कमी होईल असं मी तुम्हाला साहेब साहेबांच्या वतीने, साहेबांना आपण का सांगतो, साहेब आपले हक्काचे आहेत, आम्ही साहेबांकडे भांडतो आणि साहेबांचा जेवढा प्रेम राहणार गावावर आहे तेवढाच प्रेम राहणार गावातल्या लोकांचा देखील साहेबांवर आहे. ही प्रचिती साहेबांना आलीच असेल असं मी गृहीत धरतो. साहेब, आता आम्ही या महिलांना एक गृह उद्योगासाठी त्या त्यांना एक मसाला प्रोडक्टसाठी ग्रामसंस्था निर्माण केली. या बचत गटातनं आम्ही दीडशे महिलांची एक ग्रामसंस्था निर्माण केली आणि ही ग्रामसंस्था निर्माण केल्यानंतर आम्ही त्या कुठला प्रोडक्ट तयार करायचा आणि विकायचा याचा अभ्यास करण्यासाठी एक दापोलीला आम्ही या सर्व महिलांना घेऊन आणि ग्रामपंचायतच्या सदस्यांना घेऊन गेलो. त्याच्यानंतर मसाला मसाला प्रोडक्टची आयडिया पुढे आली. या मनीषा वहिनीने सांगितलं की पुढे आपल्याला कुठेतरी एक एक व्हिजिट करायला पाहिजे. तर आम्ही आसनगावला आमचे ग्रामविकास अधिकारी पटवल साहेबांनी आम्हाला तिथे घेऊन गेले आणि मसाल्याचा प्रोडक्ट आपला आगरी कोली मसाला त्यांनी तिथे बघितला आणि तेच आम्ही आता या महिलांच्या माध्यमातून या महिला बचत गटाच्या जवळजवळ दीडशे महिला एकत्रित झाल्या आणि त्यांनी एक एस पी एस पी प्रोडक्टच्या नावाने हा मसाला विकतायत. आज लाखो रुपयाच्या याच्यातनं लाखो रुपये कमवतात आणि ह्या खरोखरच महिलांनी उद्योगधंद्यात यावं अशी माझी इच्छा आहे. आणि आमच्या राहनाळ गावातल्या जवळजवळ शंभर दीडशे महिला या आज उद्योग व्यवसायात उतरल्यात. एवढं बरं वाटतंय की खरोखरच आमचा भार देखील कमी झाल्यासारखा वाटतंय. आणि ह्याच्या पुढे देखील राहनाळ गावातल्या मुलींनी किंवा ज्या महिला आहेत, सक्षम आहेत, त्यांनी नोकरी न करता व्यवसायात उतरावं असं विनंती.
आणि ज्याने आपल्याला सगळ्यांनाच या ठिकाणी निमंत्रित केलेलं आहे ते या गावचे सरपंच प्रताप पाटील यांचे सर्व ग्रामपंचायतीचे सन्माननीय सदस्य, उपस्थित बंधू भगिनी आणि पत्रकार मित्रांनो, खरं तर सगळ्यात आधी प्रताप पाटील आणि त्यांच्या सर्व सहकार्यांना, त्याच्यामध्ये नामदेव पाटील असतील, राजेंद्र मडवे असेल, राजेंद्र भोईर असतील, मी धन्यवाद देतो. धन्यवाद महिला मेळावा घेतला म्हणून नाही, मेळावे अनेक झाले, हळदी कुंकू हे अनेक झाले, परंतु माझ्या पाठीमागे जे बसलेले आहेत यांची आठवण फक्त ग्रामपंचायतीच्या निवडणुकीला येते ना, बरोबर ना? तेव्हा झाडून सगळ्या माहेरवाशिनीला घेऊन येतात. आज तुमची तक्रार दूर केली. फक्त ग्रामपंचायतीच्या मतदानालाच नाही तर तुम्हाला प्रेमाचा सन्मान देण्याच्यासाठी आज ग्रामपंचायतीने या ठिकाणी निमंत्रित केलं. माझ्या माहितीप्रमाणे माझ्या राजकीय कारकिर्दीला जवळजवळ छत्तीस सदतीस वर्ष झाली. या सदतीस वर्षामध्ये एकमेव असं राहणाल गाव आहे, राहणाल गावाने माहेरवाशिनीचा सन्मान केलेला आहे, म्हणून मी तुम्हाला धन्यवाद देतो.
स्वराज्याची स्थापनेची प्रेरणा ज्या जिजाऊ मातेच्यामुळे मिळाली, स्वातंत्र्याची प्रेरणा ज्या झाशीच्या राणीच्यामुळे मिळाली आणि शिक्षणाची प्रेरणा ज्या सावित्रीबाई फुलेंच्यामुळे मिळाली, यांच्या चरणी नतमस्तक होऊन आज खऱ्या अर्थाने आशीर्वाद देण्यासाठी आपण नेहमी बोलतो की जनसागर लोटलेला आहे, पण आज खऱ्या अर्थाने राहनाळ गावामध्ये स्त्रीसागर लोटलेला आहे. म्हणून तुम्हा तुमच्या चरणी ही नतमस्तक होतो. खरं तर आपण एकविसाव्या शतकात आहोत आणि एकविसाव्या शतकामध्ये असतानाही आपल्याला स्त्रियांचा सन्मान करण्याची शिकवण द्यावी लागते. याच्यासारखं दुर्दैव दुसरं काही नाही. मी नेहमी सांगतो, माणसाला मरण्याच्यासाठी अनेक जागा आहेत, अनेक स्थान आहे, पण माणसाला जन्माला यायचं असेल तर एकच स्थान आहे आणि ते आईचं आहे. म्हणून स्त्री स्त्रीचं महत्व आपल्या जीवनामध्ये किती आहे हे ह्यावरून आपण ओळखलं पाहिजे. आणि म्हणून स्त्रियांचा सन्मान करताना या सगळ्या गोष्टीची जाणीव आपण ठेवली पाहिजे. स्वामी विवेकानंदांचा एक भक्त होता. त्या भक्ताला एकदा प्रश्न पडला की आईच्या ऋणातून मुक्त होता येत नाही असंच का बोलतात, वडिलांच्या ऋणातून मुक्त होता येत नाही असं का बोलत नाही? कोणी बोलतो का असं, वडिलांच्या ऋणातून मुक्त व्हायचंय, आईच्याच ऋणातून मुक्त होता येत नाही असंच वाक्य समाजामध्ये प्रचलित आहे. स्वामी विवेकानंदांनी ते शिष्याला उत्तर दिलं नाही. त्याला सांगितलं ती समोर वीट आहे, ती वीट घेऊन ये. त्याने वीट आणल्यानंतर त्यांचा शेळा ते काढतात, त्याच्या पोटाला वीट बांधतात, त्याला सांगतात आजपासून तीन दिवस ही वीट पोटावरची सोडायची नाही, तुला जे काही काम करायचं आहे ही पोटावर वीट बांधूनच करायचं. जेवायचंही तसंच, झोपायचंही तसंच, उठायचं तसंच, जे काम करायचंय ते पोटाला वीट बांधूनच करायचं. शिष्य घरी जातो, याला ना जेवतायत ना बसतायत ना झोपतायत, हा परेशान होतो. तीन तासातच स्वामी विवेकानंदांकडे परत येतो आणि स्वामी विवेकानंदाला सांगतो की महाराज, माझ्या प्रश्नाचं उत्तर देऊ नका, पण हे ओझं माझ्या पोटाला बांधलेलं आहे, हे ओझं पहिले सोडा. स्वामी विवेकानंदांनी सांगितलं तुझ्या प्रश्नाचं उत्तर तुला मिळालं.
आईच्या ऋणातनं मुक्त होता का येत नाही? तर तुला एक साध्या विटेचं ओझं घेऊन मी तीन दिवस राहा सांगितलं, तू तीन तासात परत आला. नऊ महिन्यात तुला उदरात घेऊन सगळं काम जी माता करते त्या मातेच्या ऋणातनं कधी मुक्त होता येईल का? ही मातेचं महत्व आपल्या सगळ्यांच्या जीवनामध्ये आहे. आणि म्हणून माता स्वरूप, बहिणी स्वरूप असलेल्या आपल्या सगळ्या या भगिनी, मी नेहमी सांगतो की जिला आई जिजाऊ म्हणून कळली तो जिजाऊचा शिवबा झाला. ज्याला स्त्री बहीण म्हणून कळली तो मुक्ताईचा ज्ञानदेव झाला. ज्याला स्त्री मैत्रीण म्हणून कळली तो राधेचा श्याम झाला. आणि ज्याला स्त्री पत्नी म्हणून कळली तो सीतेचा राम झाला. अशा अनेक रूपाने सतत समाजाला प्रेरणा देणाऱ्या आमच्या भगिनींचा आज खऱ्या अर्थाने सन्मान आहे. निश्चितपणाने राहनाळच्या सगळ्या सहकाऱ्यांना मी धन्यवाद देतो. बहिणींचं महत्व किंवा स्त्रियांचं महत्व समाजामध्ये किती आहे याचे अनेक उदाहरण आहेत. कल्पना चावलासारखी अंतराळात गेलेली आमची भगिनी ही याच मातीत जन्माला आली आणि आताही अंतरिक्षात अजून आहे. सुनीता विल्यम, तिचे वडील ही तिची आई ही आपल्या गुजरातचीच आहे. आता कुठल्याही आरक्षणाची गरज आमच्या माता भगिनींना राहिली नाही. आमच्या माता भगिनी आता ह्याच्यासाठी फक्त जन्माला येत नाही की यशस्वी पुरुषाच्या मागे स्त्रीचा हात आहे असं नाही, तर आता सगळ्या म्हणी बदलणार आहेत. ही यशस्वी आमची स्त्री, आमची भगिनी, आमची माता ही स्वकर्तृत्वावर झाली अशा प्रकारचं चित्र उभं करण्याचं काम समाजामध्ये येणाऱ्या काळामध्ये निश्चितपणाने होणार आहे.
इथे हे भव्य दिव्य असा मोठा मंडप, हे इतकं उत्कृष्ट आयोजन नियोजन, म्हणजे गावात चर्चा अशी चालली होती की नक्की काय आहे, लग्न आहे की हळदी कुंकू आहे. म्हणजे त्यांनी जी मनात ठाणलं ते त्यांनी सत्यात उतरलंय. जेव्हापासून त्यांनी पदावर पदाचा पदभार स्वीकारला तेव्हापासून आपल्या गावामध्ये विकासाची कामं धडाडीनं चालू आहेत.
आपण त्यांचं मनापासून आभार मानलं पाहिजे. आणि या ग्रा-, हळदी कुंकूचं प्रमुख प्रमुख वैशिष्ट्य म्हणजे माहेरवाशिणींचा स-, सत्कार. आज आपल्या या पंचक्रोशीमध्ये असा उपक्रम पहिल्यांदाच राबवला आहे आणि तुम्ही या स्टेजवर बसलेल्या सर्व आपल्या ज्या लेकी आहेत त्यांच्यासाठी जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे, जोरदार, कारण खूप दूर दूरवरून आलेले आहेत. म्हणजे हा कार्यक्रम आम्ही राबवायचा जेव्हा मनात आणलं तेव्हा आम्हाला वाटलं येतील की नाही, म्हणजे किती येतील, पण म्हणजे आम्ही जसं जसं फोन करत राहिलो आणि त्यांच्या मनात जी माहेरी येण्याची ओढ आहे त्यांना आम्हाला पण उमेद मिळाली की नाही, हा कार्यक्रम आपण भव्य दिव्य करूनच दाखवला पाहिजे. आणि त्याचीच प्रचिती म्हणजे आज आपल्याला स्टेजवर खुर्च्या कमी पडल्या पण आमच्या मनामध्ये जागा कमी नाही झाली. या इथे बसलेल्या सर्व मा-, माहेरवाशिणींचं मी ग्रामपंचायतीच्या वतीने हार्दिक हार्दिक स्वागत करते. माहेर, माहेर म्हणजे काय? माहेर म्हणजे काय? ती ही जागा पैशानं कधी विकत घेतली जात नाही. माहेर, माहेर म्हणजे काय? तिथं कोणी आपल्या कशाचीही अपेक्षा करत नाही. माहेर, माहेर म्हणजे काय की जिथं म्हणजे ही जागा कधी इथे बसलेल्या पुरुषांना याचं अस्तित्वच कळणार नाही. माहेर, माहेर म्हणजे काय? जिथं आई वडील नाही तर काहीच नाही. अशा या माहेरी राहणार नगरीमध्ये अशा या माहेरवाशिणींचं ग्रामपंचायतीच्या वतीने मी हार्दिक हार्दिक स्वागत करते. इथे जमलेल्या ज्या माहेरवाशिणी आहेत त्यांचा आम्ही जो सत्कार करणार आहोत तो त्यांनी गोड मानून घ्यावा आणि इथे जमलेल्या सर्व भगिनींनी त्यांचा, त्यांना आप-, आपल्या गावामध्ये आलेत म्हणून आपण त्यांना उपकृत केलं पाहिजे की आपण आपली लेक दुसऱ्याच्या घरी देतो, आपली लक्ष्मी दुसऱ्याच्या घरी देतो, पण आज एवढ्या मोठ्या संख्येने या लक्ष्मीच्या रूपामध्ये आपल्या राहणार नगरीमध्ये आलेले आहेत. त्याबद्दल मी सर्व आपल्या ग्रामपंचायत कमिटीच्या वतीने, सर्व सदस्यांच्या वतीने सर्वांचा हार्दिक हार्दिक स्वागत करते. आणि अशीच संकल्पना आम्ही नेहमी राबवत राहू आणि तुम्ही अशा प्रकारे आम्हाला येऊन उपकृत करावे, एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपवते. धन्यवाद.